नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी सोयाबीनची पौष्टिक खमंग व महिनाभर टिकणारी रेसिपी बनवणार आहोत. शिवाय ती चवीला तर इतकी भन्नाट लागते की घरातील सर्वजण अगदी आवडीने मागून खातील. तर त्यासाठी इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलेले आहे. तर दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवायची व या कढईमध्ये आता आपण हे सोयाबीन भाजून घेऊया. तर इथे मी मिक्स सोयाबीन वापरलेले आहेत, म्हणजे छोटे मोठे आपण इथे कोणतेही सोयाबीन वापरू शकतो. तर याला सोयाचंक्स असं सुद्धा म्हणतात. तर हे सोयाचंक्स आहेत तरी काय, तर सोयाबीनमधून जे तेल काढल्यानंतर जो काही चोथा राहतो त्यामधून हे सोयाचंक्स बनवले जातात. म्हणजे यामध्ये तेलाचा अर्क अजिबात नसतो व हे आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगलं असतं. यामध्ये प्रोटीन्स असतात, भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. तर हे सोयाबीन आपलं वजन कमी करण्यास मदत करते, तसेच हाडे बरी करून ती मजबूत करण्यास मदत करते. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी तर खूपच उपयोगी आहे, कारण हे हाडांची वाढ करण्यासाठी सुद्धा मदत करतं. म्हणजे लहान मुलांची उंची वाढते ना, तर लहान मुलांना हे आवर्जून दिलं पाहिजे. तर आता इथे सोयाबीन चांगले भाजलेले आहेत, त्यावरती डाग पडलेले आहेत. यानंतर ते एका साईडला करायचे आणि यामध्येच अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकायचे. त्याचप्रमाणे 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या. हे सुद्धा व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं. हे भाजायला काही अजिबात वेळ लागत नाही. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानेसुद्धा इथे चांगली भाजून घ्यायची. तर कढीपत्ता आपण अजून जास्त टाकला तरीही चालेल, ही रेसिपी अजून टेस्टी व पौष्टिकच बनेल. त्याचप्रमाणे आता इथे थोडेसे धने व जिरे भाजून घेतले तरीही चालेल, पण मी इथे धना व जिरा पावडर वापरणार आहे. तर आता इथे सोयाबीन पहा किती छान भाजलं गेलेलं आहे. आता यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरंसुद्धा घालायचं. तर एक वाटी सोयाबीनसाठी आपण इथे अर्धी वाटी सुकं खोबरं वापरत आहे. तर सुकं खोबरं हे मी एकदम पातळ चिरून घेतलेलं आहे, त्यामुळे ते भाजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. शक्यतो आपण सोयाबीन आणतो व पाण्यात भिजवून त्याच्या बऱ्याच रेसिपी बनवतो. अगदी नॉनव्हेजची टेस्टसुद्धा याला येते, तरीसुद्धा लोकांना ते तितकं खाणं आवडत नाहीत. पण जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर अगदी गॅरंटीने सांगते की घरातील सर्वजण आवडीने मागून मागून खातील आणि तितकेच ते पौष्टिक आहेत. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहेत. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. तर आता बघू शकताय सर्व साहित्य अगदी छान भाजलं गेलेलं आहे. आता यानंतर फक्त एकच चमचा तेल आपल्याला इथे सोडायचं आहे. तेलाचा आपल्याला इथे जास्त वापर करायचा नाही आणि फक्त अर्ध्या मिनिटासाठी यामध्ये हे अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर साहित्य ऑलरेडी आपण भाजूनच घेतलेले आहे, त्यामुळे जास्त इथे भाजत बसण्याची गरज नाही. तर आता सर्व साहित्य छान भाजून घेतलेलं आहे. हे खूप गरम आहे, थंड होईपर्यंत त्याला असंच बाजूला ठेवून देऊयात.
तर आता बघू शकताय एक 10 ते 15 मिनिटातच हे छान थंड झालेलं आहे आणि कढीपत्ता पहा एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर आता यानंतर ही कढई आपण खाली उतरून घेऊया. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हे सर्व साहित्य घालूयात. आता यानंतर यामध्ये बाकीचे साहित्य मिक्स करूयात. तर इथे 1 चमचा धना जिरा पावडर घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा साखर घालायची व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचाला थोडंसं कमी मीठ घालायचं. तर साखर घालणं इथे एकदम ऑप्शनल आहे. साखरेऐवजी आपण गुळाचा सुद्धा वापर करू शकतो, पण याने टेस्ट खूप छान होते म्हणून साखरेचा वापर केलेला आहे, किंवा नाही घातली तरीही चालेल. त्याचप्रमाणे इथे 1 चमचा लाल तिखटसुद्धा वापरलेला आहे. तर आता हे सर्व मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घेऊयात. तर इथे बघू शकताय खूप छान अशी पावडर ही तयार झालेली आहे आणि यामध्ये जे लाल तिखट घातलेलं आहे त्याचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर या सोयाबीनच्या चटणीचा कलर पहा किती छान कलर आलेला आहे याला. आपण इथे काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकतो, अजून कलर छानच येईल, पण त्याऐवजी कोणतंही घरातलं लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आणि बघू शकताय घमघमाट तर अगदी घरभर पसरलेला आहे. आता ही सोयाबीनची चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा काय मस्त दिसते ना, आणि तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे बरं का. तुम्ही जर एकदा ताटात वाढली ना परत ते मागून घेतीलच, इतकी ती टेस्टी आहे. शिवाय आपण ही कोरडीसुद्धा खाऊ शकतो, इतकी छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, कारण ही सोयाबीनची चटणी खूप पौष्टिक आहे, खमंग लागते अगदी आणि महिनाभर टिकते व प्रवासात सुद्धा आपण ही घेऊन जाऊ शकतो. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, कारण बनवायला तर अजिबातच वेळ लागत नाही, शिवाय घरच्या साहित्यात बनते आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सोयाबीनची चटणी मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही चटणी आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.